आंबेगाव तालुक्याच्या आदिवासी पश्चिम पट्ट्यात पावसाचा जोर वाढल्याने डिंभे धरणाच्या पाणीसाठ्यात कमालीची वाढ झाली आहे. आज रविवार दिनांक सत्तावीस रोजी दुपारी दोन वाजता डिंभे धरण एकोणनव्वद पॉईंट चोपन्न टक्के भरले आहे. पावसाचा जोर असाच राहिला तर धरण लवकरच पूर्ण क्षमतेने भरेल. धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ झाल्याने आज दिनांक सत्तावीस रोजी धरणाचे पाचही दरवाजे उघडण्यात आले आहे. डिंभे धरण सांडव्यावरून दोन हजार एकशे पन्नास क्युसेक विसर्ग वाढवून चार हजार चारशे करण्यात आला आहे. वीजघर सहाशे असा एकूण पाच हजार विसर्ग चालू आहे. तसेच नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आल्याची माहिती धरण विभागाने दिली आहे.